अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नशिबाने साथ सोडली म्हणून मरायचे नसते, स्वतःच्या हिमतीवर जगायचे असते. मागील आठवणीने रडायचे नसते, भविष्याचा विचार करून जगायचे असते. कर्तृत्वाने माणूस घडतो हे महत्त्वाचे असते. क्षुल्लक संकटाने घाबरायचे नसते. एक ठेच लागली म्हणून थांबायचे नसते, धैर्याने त्याच मार्गावर जायचे असते. श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, जर तुला तुझं भविष्य चांगलं घडवायचं असेल तर तुला तुझा वर्तमान चांगला घडवता आला पाहिजे आणि चांगला वर्तमान घडवण्यासाठी तुला तुझ्या भूतकाळातील वाईट गोष्टी ह्या विसरल्याच पाहिजेत. बाळा, भूतकाळातून फक्त अनुभव घ्यायचा असतो आणि जर तुला त्या भूतकाळातून जास्तच दुःख होत असेल, तुला खूप रडायचं वाटत असेल तर बाळा, तू दुसऱ्या कोणाजवळही जाऊ नकोस. तू थेट आमच्याजवळ येऊन रड. आम्ही सदैव तुझ्या सोबत आहोत. स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. बाळा, काळजी करू नकोस. तुला खूप दुःख आहेत, पण तू चिंता करू नकोस. अरे, काळजी आणि चिंता करून प्रश्न सुटत नाहीत, उलट ते अजूनच वाढत जातात. जर तुझे कर्म चांगले असतील आणि तुझ्या हातून घडणारे कार्य हे प्रामाणिकपणे होत असेल तर तू तुझे दुःख, तुझी चिंता आमच्यावर सोपव आणि तू निश्चिंत राहा. स्वामी म्हणतात की तुझ्यामध्ये जे बदल घडणे आवश्यक आहेत ते फक्त तुलाच घडवून आणायचे आहेत. इतरांना बघून ते बदल घडून येणार नाहीत. त्यासाठी तुलाच प्रयत्न करायला पाहिजेत. बाळा, ज्या गोष्टीतून तुला समाधान मिळणार आहे त्या गोष्टी करायला शिक. अरे, तुझ्यामध्ये पण स्वतःचं असं एक वेगळं अस्तित्व आहे, ते तू बाहेर काढ आणि तेच तुझं महत्त्वाचं हत्यार आहे. आणि जर तुला जमत नसेल तर तुला मदत करायला आम्ही आहोतच, पण तू सुरुवात तरी कर आणि आमच्याकडे एक पाऊल तरी पुढे चालून ये. मग बघ, आम्ही तुझ्याकडे दहा पावले कसे चालून येतो आणि तुझा हात धरू. बाळा, आयुष्य जगताना दुसऱ्यांकडून शिकण्यासारखं असेल तर आवर्जून शिकावं, पण त्याच्यासारखं जगायचं असा अट्टहास तू धरू नकोस. हे पूर्णपणे चुकीचे आहे. बाळा, असं करणं म्हणजे मूर्खपणाचं लक्षण आहे. तू तुझ्या हिमतीवर, तुझ्या बुद्धीच्या जोरावर प्रयत्न चालू ठेव. जितके जास्त प्रयत्न तू करशील तितके जास्त यश तुला मिळणार आहे आणि तितका जास्त विजय तुझा होणार आहे. आमचे तुझ्यावर लक्ष आहे. बाळा, तू स्वतःला लावून घेतलेल्या सवयींवर लक्ष ठेव. तू तुला वाईट सवयी तर लावलेल्या नाहीत ना, याची खात्री करून घे. यामुळे बाळा तुझे आयुष्यही वाईट होऊ शकते.
चांगल्या सवयींमुळे तुझं आयुष्य चांगलंच घडणार आहे. बाळा, जो माणूस त्याच्या परिस्थितीला स्वतःची ताकद बनवतो तो कधीच कमी पडत नाही. अरे, तुझी जीवन नौका कितीही मोठ्या संकटरूपी वादळात अडकलेली असू दे, थोडासा धीर धर. काही अंतरावर तुला आमच्या नावाचा किनारा मिळाल्याशिवाय राहणार नाही. बाळा, आमच्यावर ठेवलेला विश्वास कधीच वाया जात नाही. फक्त तू आमच्यावर पूर्ण विश्वास ठेव आणि दुःखाच्या क्षणी आमचं नाम घे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, अरे या विश्वात असेल नसेल कोणी तुझं, पण तू भंकात कायम भरारी ठेव. बदलेल एक दिवस तुझाही, फक्त तू स्वतःवर विश्वास ठेव. स्वतःला कधीही कमी समजू नकोस. अरे, तुझा परमात्मा म्हणजे आम्ही तुझ्या हृदयात विराजमान आहोत याची सदैव जाणीव ठेव. अरे, ज्या भक्ताला आम्ही आपलेसे करतो त्याला आम्ही कधीच अंतर देत नाही. आम्ही सदैव त्याच्या पाठीशी असतो. आम्ही त्यांच्यासोबत नेहमी त्याच्या भूतकाळात होतो, त्याच्या वर्तमानात आहोत आणि आम्ही नेहमी त्याच्या भविष्यातही त्याच्यासोबत असणारच आहोत. अरे, ज्याचं कोणीही नसतं त्याचे फक्त आम्ही असतो. बाळा, आता तुला असं वाटत असेल की तुझ्या मनासारखं काहीही घडत नाही, तर बाळा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव. एखादं रोपटं लावलं की त्याला फळ आणि फूल येण्यासाठी विशिष्ट काळ हा जावा लागतो. बाळा, तुझ्या आयुष्याचंही तसंच आहे. तुझ्या मनासारखं घडण्यासाठीही काही काळ हा जाणारच आहे. मग बघ, सगळ्या गोष्टी तुझ्या मनासारख्याच घडणार आहेत. तेव्हा तुला त्याही गोष्टी मिळणार आहेत ज्या तुझ्या नशिबातही नव्हत्या. पण तोपर्यंत तू काळजी घे. जसं त्या रोपाला रोज खतपाणी घालावं लागतं तेव्हा कुठं त्याला सुंदर फळं आणि फुलं येतात, तसंच तुझ्या आयुष्याचंही आहे. वेळोवेळी तुला तुझ्या चांगल्या कर्माची आणि आमच्या नामस्मरणाची जोड द्यायची आहे. तेव्हा कुठे तुझं आयुष्य बहरायला लागणार आहे आणि तेव्हा तुझं आयुष्य सोन्याहूनही पिवळं होणार आहे, याची नेहमी तू जाणीव ठेव. बाळा, एक गोष्ट कायम लक्षात ठेव. तू आम्हाला दान केलेला पैसा, तुझ्या महागड्या वस्तू या कधीच आम्हाला प्रिय नव्हत्या आणि कधीच त्या प्रिय होणारही नाहीत. आम्हाला फक्त आवडतात ते फक्त तुझे चांगले कर्म. आणि म्हणूनच तुझे कर्म करताना एक गोष्ट लक्षात ठेव की आम्ही सदैव तुझ्यावर पाळत ठेवून आहोत. बाळा, आम्हाला माहीत आहे तू तुझ्या आयुष्यात खूप वाईट काळ पाहिलेला आहेस, पण बाळा, त्यापेक्षा कितीतरी जास्त पटीने चांगला काळ तुझ्या आयुष्यामध्ये येणार आहे.
विश्वास ठेव. बाळा, आम्ही तुझ्यासोबत असताना घाबरतोस कशाला? आम्ही नेहमी तुझ्यासोबत आहोत. बाळा, या जीवनाच्या प्रवासात तुला खूप लोक भेटतील, पण संकटाच्या वेळी जो सावलीसारखा तुझ्यासोबत असेल त्याला कधीही अंतर देऊ नकोस. तुझ्या आयुष्यात आता सगळंच छान होणार आहे. प्रामाणिक कर्म करणाऱ्या माणसाच्या पाठीशी देव सदैव उभा असतो. बाळा, आत्तापर्यंत तुझे दिवस आम्ही पाहिलेले आहेत, पण जर नशीब काही चांगले देणार असेल तर त्याची सुरुवात ही कठीण गोष्टींपासूनच होत असते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बाळा, ज्याप्रमाणे तुला आमच्या सहवासाचा मोह आहे त्याचप्रमाणे आम्हालाही तुझ्या भक्तीचा मोह आहे. म्हणूनच आम्ही तुला नेहमी वेगवेगळ्या अवतारात भेटतो आणि आपल्या दोघांचा मोह एकत्रितपणे संपुष्टात आणून आम्ही भक्ताला मोक्ष देतो आणि त्याला सामावून घेतो त्याच्या निर्विकार रूपात अगदी अनंतापर्यंत. बाळा, जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत शिकत राहा, कारण अनुभव हा सर्वश्रेष्ठ शिक्षक आहे. आयुष्यात कितीही संघर्ष आला तरी मागे हटू नका, कारण जो संघर्षातून मार्ग काढतो तोच विजयी होतो. नेहमी मन निर्मळ ठेवा. निर्मळ मन हे नेहमी शून्यासारखे असते. ज्याच्याकडे असते त्याची किंमत नेहमीच इतरांपेक्षा जास्त असते. इतरांपेक्षा वेगळे बनायचे असेल तर चेहऱ्याने नाही तर विचाराने आणि संस्काराने बना, कारण माणसाचे चेहरे साथ सोडतात, मात्र माणसाचे विचार शेवटपर्यंत साथ सोडत नाहीत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, तुम्ही पण कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर टाईप करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.